कर्जत विधानसभा मतदारसंघातले शिवसेना भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आर पी आय या पक्षातल्या सगळ्या प्रमुख नेत्यांच्या बरोबर तमाम सगळ्या कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये जीवाचं रान करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं नेत्यांचं मी मनापासून अभिनंदन करेन मनापासून अतिशय चांगल्या पद्धतीच्या कामाच्या निमित्त कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हा सर्वांना सुद्धा तुमच्यासोबत इथं जोडून या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला भेटण्याची संधी देणाऱ्या आमच्या मित्रांचं सुद्धा अभिनंदन करेन तर या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काम करत असताना दोन हजार चौदा ते एकोणीस आणि एकोणीस ते चोवीस या दोन टप्प्यांमध्ये मी काम केलं विधानसभेमध्ये एकोणीस ते चोवीस या टप्प्यामध्ये काम करत असताना रायगडच्या विधानसभामध्ये रायगड जिल्हा परिषद जिल्ह्यातून तीन आमदार आमचे आले त्यातले एक होते भरत शेठ दुसऱ्या बाजूला दोन होते ते आमचे सगळे महेंद्र शेठ खरं म्हणजे अशा पद्धतीची भाग्यवान लोकं मिळण्यासाठी सुद्धा भरत शेठ खूप मोठ्या पद्धतीचं भाग्य तुमचा मी पहिल्यापासून बघत होतो असं भाग्य मिळणं खूप दुर्मिळ आहे हे दोघंही एवढे मोठे शेठ आहेत की भरत शेठच्या पाठीमागे बघितलं तर भरत शेठ तसा आमच्यासारखा सा साधा माणूस परंतु हे दोघंही शेठ म्हणायचे की आम्ही दोघं नाही फक्त आमच्या भरत शेठला मंत्री करा असं म्हणणारे दोन शेठ एका बाजूला महेंद्र शेठ तिकडं थोरवे आणि इकडं तिकडच्या बाजूला असणारे आमची महेंद्र शेठ यामुळे भरत शेठसाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं सातत्यानं त्यांच्यासाठी काम आणि धावपळ करणार हे दोन्ही जवाबाचे सहकारी त्यांचा आग्रह त्यांचा प्रेम आणि त्याच्याबरोबरीनं आज कार्यक्रमाला त्यांनी बोलण्या पाठीमागची दुसरी पाटील साहेब त्यांची भावना अशी होती की जसं त्यांना असं वाटत होतं की भरत शेख मंत्री व्हायला पाहिजे तसंच त्यांना वाटायचं की आपला प्रकाश तुम्हाला मित्र आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यानं काम करण्यासाठी त्यांना सुद्धा मंत्री व्हायला पाहिजे मला वाटतं मंत्री झाल्यानंतरचा माझा राज्यातला पहिला कार्यक्रम महेंद्रजी तुमच्याकडे मी तुम्हाला सांगतो निश्चितपणानं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला शुभेच्छा देत असताना अशाच पद्धतीचं राजकारण समाजकारण आपण करत चला खूप चांगल्या पद्धतीने काम करत चला खरं तर राजकारणामध्ये एक साचेबद्ध अशा पद्धतीचं राजकारण आपण करत असतो पण त्या सगळ्या साच्या म्हणून या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्या वेळेला आपल्याला लोकांनी संधी दिली त्या संधीनंतर ज्या पद्धतीने कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये आपण काम केलं ते काम बघितल्यानंतर निश्चितपणाने या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाला आनंद वाटेल अभिमान वाटेल अशा पद्धतीचं काम मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब तत्कालीन मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीचं चा काम आपण केलं अडीच वर्षापूर्वीच्या निर्णयानंतर अनेक लोकांना असं वाटत होतं की योग्य की अयोग्य महेंद्रजी बरोबर काय चूक परंतु ज्या पद्धतीचं काम त्यांनी उभा केलं हजारो कोटीचा निधी आणला सगळे पाण्याचे प्रकल्प पूर्ण केले अनेक रस्ते पूर्ण केले जे जे शहराला पाहिजे जे जे गावाला पाहिजे आहे जे जे सर्वसामान्य माणसाला पाहिजे ते देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथजी साहेब आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाखालच्या मागच्या सरकारमध्ये सुद्धा ज्या पद्धतीचं काम केलं त्याचीच पोचभवती म्हणून आपण ह्या मतदारसंघामध्ये अत्यंत चांगल्या पद्धती सुद्धा भाषणामध्ये आपण महेंद्र शेठ थांबवलं नाही त्यांनी जरा थोडासा था। त्याचा आढावा घेतला तर मी आपल्या सर्वांना आता एवढंच सांगेन की खूप चांगल्या पद्धतीची संधी लोकांनी आम्हाला दिली महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जेव्हा आपण सगळेजण उभारला होता तेव्हा अशी परिस्थिती होती की सगळ्याच्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे ज्या पद्धतीनं खासदार आले त्यानंतर परीकडच्या बहुजा असणाऱ्या लोकांच्या डोक्यामध्ये सत्ता इतकी गेली होती की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये इतक्या बेफानपणानं आरोप करत होते इतक्या अतिशय बेलगामपणानं काम चाललेलं होतं ते काम बघितल्यानंतर त्याच्या पुढचं काम त्यांनी केलं होतं ते कुठलं होतं तर मतदान झाल्यानंतर सगळे हॉटेलसुद्धा बुक केली कुणी काय घ्यावं आणि कुठलं खातं घ्यावं इथंपर्यंत हे लोक गेले होते एका क्षणामध्ये ज्या पद्धतीनं सरकार आलं आकडे बघितले दोनशे सत्तीस आल्यानंतर मात्र बघता बघता त्या माणसांचा सगळ्याच्या सगळ्या स्वप्नांचा चक्का चूर झाला आणि मग सुरू झालं ईव्हीएम दोषी आहे मग सुरू झालं या लोकांनी काहीतरी कपलत केली जरूर काहीतरी केंद्रात नरेंद्र मोदी आणि अमित शहा असतील त्यामुळे काहीतरी गडबड केली असेल पण त्यांना एवढंच मला सांगायचं गावा गावा तुम्हारा तुम्हारा की जर तुम्ही मतदारसंघात महाराष्ट्रात फिरला असतात गावागावातल्या वाड्या खेड्यातल्या प्रत्येक माणसाकडे बघितलं असतं तर तुम्हाला यावेळी कळालं असतं की लोकसभेच्या पराभवानंतर सुद्धा मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादानी ज्या पद्धतीचे अभूतपूर्व निर्णय घेतले त्या सगळ्या निर्णयांचा परिणाम म्हणून ईव्हीएम सुद्धा सगळेच्या सगळे रेकॉर्ड महाराष्ट्रातले ब्रेक झाले आणि दोनशे सदतीस मतांनी आपण मत दोनशे सदतीस आमदारांच्या माध्यमातून मेजॉरिटीनं आपण आलो काय होते निर्णय ते एकापेक्षा एक एका, एका बाजूला एस टी मोफत केली दुसऱ्या बाजूला महिलांच्या मुलींच्या साठीच मोफत शिक्षण केलं तिसऱ्या बोजला लोकांच्या साठी योजना आली आणि सर्वात महत्वाची या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अत्यंत महत्वपूर्ण असणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली खरं म्हणजे तुम्ही आम्ही मला आठवतोय आपण लहान होतो संजय गांधी निराधार योजना तत्कालीन काळामध्ये इंदिरा गांधीने आणली त्यानंतर अनेक वर्ष काँग्रेसची वोट बँक म्हणजे सामान्य होता नरेंद्रजी मोदी साहेबांनी आपण तुमच्या सगळ्यांच्या सोबत पीएम किसान आणलं मागच्या वेळेला लोक असे म्हणायचे की ते मोदीचे पैसे आले मोदीचे पैसे करायला मला जायचं सामान्य माणसाला जे पाहिजे होतं तेच आदरणीय मुख्यमंत्री ते एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं जे पाहिजे होतं जे लोकांना आवश्यक होतं आणि ते विशेषतः सर्वसामान्य माणसांना पाहिजे होतं प्रत्येक महिलेला घर बसल्या तर हा पंधराशे रुपये देण्याचं एक अत्यंत महत्वपूर्ण काम केलं ते सगळेच्या सगळी मतं आम्ही जेवढे निवडणुकीत फिरत होतो त्या निवडणुकीमध्ये सुद्धा रस्त्यावरती आमच्या पक्षाच्या कार्यकर्ते उत्स्फूर्तपणाने सामान्य महिलांचा जो काही होती तीच सगळे उत्पूर्त होते आणि त्या माध्यमातून एक इतिहास घडला अतिशय चांगल्या पद्धतीची होऊ नुकसाली आपण सगळे विजयी झालो आता तरी आता थंपिंग मेजॉरिटीने आपण आदर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी सत्ता स्थापन केल्यानंतर देशामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आहेत आणि राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत अत्यंत चांगल्या पद्धतीचं महायुतीचं कॉम्बिनेशन आहे आणि बघता बघता भविष्यातलं सगळ्यांच्या सगळ्या राजकारण समाजकारण आपण सगळ्यांनी मिळून करायचं आहे हे सगळं करण्यासाठी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की खूप चांगल्या पद्धतीनं पुढच्या पाच वर्षाचं नियोजन करून आपण सगळ्यांनी काम करूया राजकारणामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला लोकसुद्धा जाणत असतात त्याच पद्धतीचं काम करण्यासाठी महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांना साडेबारा कोटी जनतेचं नेतृत्व करण्याची संधी म्हणणं म्हणजे आमच्या सगळ्यांच्यासाठी खूप मोठं भाग्य आहे कितीतरी लोक आमच्यापेक्षा सुद्धा चांगले असतील प्रचंड मेहनती असतील प्रचंड अभ्यास असतील पण त्या सगळ्यांना बाजूला सरून जेव्हा आमच्यासारख्यांच्यावर संधी मिळते तेव्हा ह्या महाराष्ट्राच्या एकूण साडेपाच सहा लाख साडेसहा लाख बजेटमधून माझ्या मतदारसंघासाठी काय करतोय माझ्या लोकांसाठी काय करतोय हे सगळं करण्यासाठी आता आपण सगळेजण काम करूया आणि मला वाटतं की या सगळ्यांमध्ये कुठंच आमचे महेंद्र शेटके पडणार नाही कारण मागच्या वेळेला सुद्धा रेकॉर्ड ब्रेक काम तुम्हीच केलं आणि आता सुद्धा त्याच्याही पलीकडचं काम आपणच करावं अशा पद्धतीची विनंती करतो खूप चांगल्या पद्धतीच्या शुभेच्छा देतो आपण आले मला इथं बोलवलं आणि मला सांगितलं की कर्जाच्या सुद्धा तुम्ही तेच सांगताय की त्या खाटा आपल्या आरोग्याच्या या उपजिल्हा रुग्णालयाच्या ला माध्यमातून जे काय त्याची डेव्हलपमेंट करायचे त्याच्यासाठी काय करायचं आता तुमचा मित्र आरोग्य मंत्री आहे इथे मी पहिल्यांदा तुमच्याकडे आलो त्यामुळे साहजिकच पुढच्या वेळा येईन त्यावेळा उद्घाटनासाठी येईल एवढंच मी आपल्या सर्वांना सांगतो अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आपण सगळेजण करू बरेचशेच आम्हाला सगळ्यांचे सिनियर आहेत साधा माणूस फकळा माणूस कधी कधी मीडियासमोर बोलू नका सुद्धा बोलणारा माणूस पण तरी सुद्धा मनात पाप नसलं की मानकाला आपण आपुलकी वाटते तसं आम्हाला ते भरत आहे मी भरत शेतना खूप शुभेच्छा देतो भरत शुभेच्छा देत असताना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा आदरणीय एकनाथजी साहेबांनी खूप मोठी संधी दिली खरं म्हणजे मला सांगायला आपण अभिमान वाटतोय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काम करत असताना कोल्हापूर जो कोल्हापूर शिवसेनेचा अतिशय बारे किल्ला म्हणत होता मागच्या काळामध्येच दोन खासदार आणि सहा आमदार आमच्याकडे होते त्याच्याही पूर्वी तीन आमदार आमच्याकडे होते आणि त्या सहाचा एक मागच्या वेळा झालो होतो मी परंतु मला काही संधी मिळाली नाही तर पक्ष पुढे घेऊन जाण्यासाठी ती संधी मिळायला पाहिजे होती पण ज्या पद्धतीचं राजकारण झालं त्यात आम्हाला संधी मिळाली नाही आणि इथं तर रायगडला तीनच्या तीन लोक एकमुखानं सांगत होते भरत शेतला संधी द्या पण तीही मिळत नव्हती पण अनाथान झाला ते एकनाथ ज्या पद्धतीनं राजकारणात आला समाजातल्या प्रत्येक माणसाला न्याय देत गेला त्यात भरत शेत असतील आम्ही असो आम्हाला सगळ्यांना सुद्धा खूप मोठं राजकारण समाजकारणातली जबाबदारी दिली आता माझ्याकडे तरी आरोग्याची जबाबदारी दिली पंचायत समितीचा सदस्य जिल्हा परिषदचा सदस्य दोन वेळाचा आमदार आणि त्याच्यापेक्षा तरुण मंडळातला एक सामाजिक काम करणारा कार्यकर्ता म्हणून ज्या ज्या वेळेला मी काम करतो तो पहिलं माझं भांडण असायचं अँब्युलन्स टी शाळे आपल्या सरकारी दवाखान्यातल्या अँब्युलन्स जेव्हा आपल्याकडे असायची त्या सरकारी दवाखान्यातल्या अँब्युलन्स जेवढ्याला आपल्याला एखादा पेशंट बाहेर न्यायचा असला तर त्याचा डॉक्टर त्याचा ड्रायव्हर तरी नसायचा गाडी तरी पंचर असायची नसेल तर त्याची काहीतरी प्रॉब्लेम असायचा सरकारी आलास अनास्थेंच्यामुळे साहजिकच सगळेचे लोक सगळे लोक खाजगीकरणाकडे कर जायचे म्हणजे खाजगी दवाखान्यात जायचे या सगळ्याचा अनुभव असणारा आरोग्यमंत्री आता महाराष्ट्रात पहिला आला त्यामुळे निश्चितपणानं एका बाजूला सरकारी दवाखान्यांमध्ये अधिकाधिक चांगल्या सुविधा झाल्या पाहिजेत दुसऱ्या बाजूला खाजगी दवाखान्यामध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं पैसे अधिक आकारले जातात त्याच्यावरती सुद्धा निर्बंध असला पाहिजे आणि तिसऱ्या बाजूला महात्मा फुले आरोग्यदायी योजना की जी आमच्या सगळ्यांच्यासाठी अत्यंत महत्वाची आहे ती प्रत्येक माणसाला अत्यंत चांगल्या पद्धतीची मिळाली पाहिजे अशा पद्धतीचं एक अत्यंत महत्वपूर्ण काम पुण्याईचं से काम सेवेचं से काम आणि सर्वसामान्यांचं आशीर्वाद घेण्याचं काम सुद्धा आदरणीय एकनाथजी साहेबांनी माझ्याकडे दिलं आहे निश्चितपणानं त्याला न्याय देता देता महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसानं सुद्धा माझी आठवण काढा एवढं काम करण्यासाठी निश्चितपणानं तमाम कर्जतवासीयांनी सुद्धा महेंद्र बाबूंच्या बरोबर मलाही आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो जय हिंद जय महाराज